रावेत पोलीस स्टेशनच्या अंतर्गत राहणारी एक पीडिता मुलगी आहे, जी देहूरोड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असणाऱ्या एका शाळेमध्ये 6व्या वर्गात शिकत आहे. त्या बालिकेने, पीडितेने आमचे जे देहूरोड पोलीस स्टेशनच्या महिला दामिनी पथक जे आहे, या दामिनी पथकाच्या भेटीदरम्यान त्यांना माहिती प्राप्त झाली की तिच्याशी काही गैर प्रकार घडत आहेत. त्या अनुषंगाने आमच्या महिला दामिनी यांनी अतिशय संवेदनशीलपणे त्या गोष्टीचा पाठपुरावा करून, त्या घटनेचा पाठपुरावा करून वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिल्यानंतर त्या शाळेच्या प्रिन्सिपलच्या माध्यमातून आम्हाला ही तक्रार प्राप्त झाली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने यातील आरोपित पंकज धोत्रे हा पीडितेच्या आईच्या परिचित होता आणि तो परिचित असल्याने त्याने ती मुलगी एकटी घरात असताना तिच्याशी गैरवर्तन केल्याचे फिर्यादीमध्ये तिने जेव्हा आम्हाला सांगितले, त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही रावेत पोलीस स्टेशनला 323/2024 याप्रमाणे भारतीय न्यायसंहितेच्या कलम 74, 75 आणि पोक्सो ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये आम्ही या आरोपीस अटक केलेली असून त्याला माननीय न्यायालयाने दिनांक 31/8/2024पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे.